ताज्या घडामोडी पाहण्यासाठी vruttdarshan news चॅनलला सबस्क्राईब व लाईक करा.
मोहोळ मतदारसंघाच्या विकासासाठी 10 कोटी 24 लाख मंजूर. राजू खरे. मोहोळ मतदारसंघाच्या विकासासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदास कदम, आमदार भरतशेठ गोगावले, मंत्री संदीपान भुमरे, मंत्री गिरीश महाजन यांच्या माध्यमातून 60 रस्त्यांसाठी 10 कोटी 24 लाख रुपयांचा निधी मंजूर केला असल्याची माहिती राजू खरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. यावेळी बोलताना राजू खरे म्हणाले की अनेक वर्षांपासून सत्तेत असलेल्या आनगरकरांनी दडपशाही, तानाशाही करून मताचे राजकारण केल्याने अनेक गावांचा विकास अद्यापही झाला नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून मागील काही काळात मोहोळ मतदारसंघातील विकासासाठी 6 कोटी निधी उपलब्ध करून दिला आहे आणि चालू 10 कोटी 24 लाख मंजूर झाले आहेत. पुढील काळातही मोठा निधी मोहोळ मतदारसंघाच्या विकासासाठी मिळवूनच निवडणुकीला सामोरे जाणार असल्याचा विश्वास मोहोळ मतदारसंघातील जनतेला दिला. शिवसेनेचे संभाव्य उमेदवार राजू खरे यांनी मोहोळ मतदारसंघाचे शिवसेनेचे संभाव्य उमेदवार राजू खरे यांनी अवघ्या काही दिवसातच रस्ते, वीज, पाणी आणि शिक्षणासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदास कदम, आमदार भरतशेठ गोगावले, मंत्री संदीपान भुमरे, मंत्री गिरीश महाजन, सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या माध्यमातून मोहोळच्या विकासासाठी मागील काळात 6 कोटी आणि चालू 10 कोटी असे एकूण 16 कोटी रुपये मंजूर केल्याने येथील जनतेला दिलासा मिळाला आहे. कोणतेही पद नसताना शिवसेनेच्या माध्यमातून लोकप्रतिनिधीप्रमाणे राजू खरे यांनी निधी खेचून आणल्याने पुढील काळात संधी मिळाल्यास मोठा विकास खरे यांच्या माध्यमातून होईल असा विश्वास येथील नागरिकांना वाटू लागला आहे.
247 मोहोळ राखीव विधानसभा मतदारसंघाच्या शेतकऱ्याशी निगडीत असणारे अनेक प्रश्न माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या कानावरती वेळोवेळी टाकले, निवेदनं दिली. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते माननीय रामदासभाई कदम, शिवसेनेचे माझे जीवाभावाचे मित्र व शिवसेना विधिमंडळ पक्ष प्रतोद आमदार भरतशेठ गोगावले, या राज्याचे रोजगार हमी व फलोत्पादन मंत्री तथा संभाजीनगरचे पालकमंत्री माननीय संदीपान मामा भुमरे, या राज्याचे ग्रामविकास मंत्री आदरणीय गिरीशभाऊ महाजन साहेब यांच्या माध्यमातून मोहोळ मतदारसंघातील प्रचंड अशी रस्त्याची गरज होती. मी गेले वर्ष 2 वर्ष, 1.5 वर्ष, 2 वर्ष झालं मोहोळमध्ये फिरत असताना शेतकरी रस्ता आणि पाणी मागायचा आणि मग या मतदारसंघामध्ये बाकीचे प्रश्न नंतर, पहिला रस्ता द्या, पाणी द्या. आणि मग ह्या सर्व गोष्टी घेऊन माननीय मुख्यमंत्र्यांकडे गेलो. गेल्या 3 महिन्यापूर्वी मुख्यमंत्री महोदयाच्या सूचनेनुसार माननीय संदीपान मामा भुमरे यांनी मला 6 कोटी रुपयाचा निधी दिला. काही लोकवर्गणीतून या मोहोळ मतदारसंघातले 15 ते 20 रस्ते आम्ही स्वतः तयार केले. पण तो रस्त्याची वाढती संख्या लक्षात घेता व या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री, लोकनेते, अनाथांचा नाथ एकनाथ हे या मोहोळ मतदारसंघासाठी धावून आले. आणि मग मोहोळ मतदारसंघासाठी मी मागणी केल्याप्रमाणे जवळजवळ 60 रस्त्याला माननीय मुख्यमंत्री महोदयांनीच्या सूचनेनुसार संदीपान मामा भुमरे व गिरीश महाजन या दोन्ही मंत्री महोदयाच्या खात्यातून व सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय चंद्रकांतदादा पाटील यांनी जिल्हा नियोजन मंडळातून असा एकूण मला या मोहोळ मतदारसंघासाठी 10 कोटी 24 लाख रुपयाचा निधी दिला. तो निधी पानंद रस्त्यासाठी 4 कोटी 34 लाख रुपये, पानंद रस्ता 9505 ह्या हेडखाली 2 कोटी रुपये, 8515 पानंद रस्ता याच्यासाठी जे ग्रामीण भागातले खडीकरणाची कामं पर किलोमीटर 20 लाखाप्रमाणे 2 कोटी 40 लाख रुपये मंजूर केले. ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन साहेबांनी मागणी भरपूर केली होती, पण निधीची कमतरता असल्याकारणानं पुढील वेळेला तुझा विचार करतो म्हणून आता मला त्यांनी 50 लाख रुपयाचा निधी मंजूर केला. मग जिल्हा नियोजन मंडळाकडून 1 कोटी रुपयाचा निधी मला या मोहोळ मतदारसंघासाठी मिळाला. असा एकूण 10 कोटी 24 लाख रुपयाचा निधी व गेल्या 2 महिन्यापूर्वी आणलेला 6 कोटी रुपयाचा निधी असा जवळजवळ 16.5 कोटी रुपयाचा निधी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदेसाहेब, शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदासभाई कदम, आमदार भरत गुशेठ गोगावले, संदीपान मामा भुमरे आणि गिरीशभाऊ महाजन गेली 34 वर्ष शिवसेनेमध्ये काम करत असताना माझ्यासारख्या एक साध्या शिवसैनिकाला, मी काय ग्रामपंचायत सदस्य नाही, जिल्हा परिषदेचा मेंबर नाही, मी काय आमदार नाही, मी खासदार नाही, परंतु सर्वसामान्य शिवसैनिक या मोहोळ मतदारसंघातल्या शेतकऱ्यांचा प्रश्न घेऊन शासन दरबारी ज्यावेळी मी भांडत होतो त्यावेळेला मला एकंदरीत मी केलेल्या 34 वर्षाच्या कामाचा लेखाजोखा हे माननीय मुख्यमंत्री महोदयांना आणि रामदासभाई कदम साहेबांना माहीत होता. त्याच्यामुळे त्यांनी माझ्या मागणीनुसार मला निधीची कमतरता पडू दिली नाही.